नाव आहे संस्कृतमध्ये. पतंजल शब्दाचा अर्थ एक पक्षीचं नाव आहे, पण ते त्या ऋषींचं घेतलं. त्या ऋषींनी त्या पक्षाचं रूप घेऊन तपश्चर्या केली.
ऋषी होता ना पतंजली नावाचा ऋषी.
हो, म्हणजे असं होतं की जे ऋषीमुनी असत तर ते वेगवेगळ्या प्रकारे तपश्चर्या करत. तर कोणी एका मृगाचं म्हणजे हरिणाचं सारखं हे करायचं, फक्त गवत वगैरे खाऊन, पानं खाऊन, तर तशी तपश्चर्या. कोणी कोणी अजगराचं, अजगर कसा एका जागी पडून असतो तर त्याप्रमाणे एका जागी पडून राहायचं झाडाखाली. कोणी काही आणून दिलं, अयाचना, अयाचक त्याला म्हणतात, अयाचक वृत्ती, तर तेव्हा खायचं. तर अशी पतंजल पण एक पक्षी आहे. तर त्या ऋषींनी तशी तपश्चर्या पूर्वी कधी केली असेल तर ते नाव त्यांना म्हटलं पतंजली. याच्यात सगळ्या वाल्मिकी रामायण, महाभारत, भागवत वगैरे जे पक्ष्यांची नावं येतात तर त्याच्यामध्ये पण पतंजल. आणि पाण्यामध्ये बघा ते पक्षी पाण्यामध्ये असे जातात की नाही, ते पण जणू काही आंघोळ करतात किंवा असे खंड्या वगैरे पाण्यात जातात.
डबके मारतात.
हां, तर पतंजल तर पाण्यामध्ये पडून करणारे. समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मवेश्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद्भगवद्गीतेच्या काल आपण 18व्या अध्यायातील 57वा श्लोक बघितला की ज्यामध्ये भगवान सांगतात बुद्धियोग याचा अर्थ कर्मयोग. आपलं कर्तव्य कर्म परमेश्वराला अर्पण करून अनासक्तीने कर्मफळाचा आग्रह न करता आणि कर्माचा आग्रह न करता करणे, याला बुद्धियोग म्हणजे इथे कर्मयोग.
जे संदर्भ असेल, जे प्रकरण चालू असेल त्यानुसार त्या शब्दाचा अर्थ ठरतो. कुठे कुठे बुद्धियोग म्हणजे तुम्ही सांख्ययोग, जो विचार ज्ञानमार्ग जो आहे तो सुद्धा होऊ शकतो. पण आता इथे कर्माचा विचार आहे. वरती पण सांगितलं सर्व कर्माणि मयि संन्यस्य, तर त्याप्रमाणे बुद्धियोग त्याचा आश्रय घेऊन सतत तू तुझं मन माझ्यामध्ये ठेव, मलाच महत्त्वाचं मान आणि संपूर्ण जीवनाचं ध्येय तुझं जे आहे, केंद्र जे आहे ते मी असू दे, माझ्या भक्तीत तू सतत राहा. आता 58व्या श्लोकात काय सांगतात म्हणा, माझ्या मागून पहा. मच्चित्तः सर्वदुर्गाणि मच्चित्तः सर्व मत्प्रसादात् तरिष्यसि, प्रसादात् तरिष्यसि. अथ चेत्त्वमहङ्कारात्, अथ चेत्त्वमहङ्कारात् न श्रोष्यसि विनंक्ष्यसि. भगवान म्हणतात की मच्चित्तः. आता पहा ही फायनल, हळूहळू फायनल वॉर्निंग, त्यांना एक लास्ट सल्ला आहे तो. मच्चित्त सर्वदुर्गाणी मत्प्रसादात तरिष्यसि. जर का तू तुझं मन माझ्यात ठेवलं, याचा अर्थ मी जे सांगतो तसं केलं, माझ्या आज्ञा पाळली, माझे जे सगळे आदेश याच्यात सांगितलेत, नित्यसत्वस्थो भव मच्चित्त भव, तर ते सगळे पाळलेस तर सर्व दुर्गाणी मत्प्रसादात तरिष्यसि. दुर्गाणी म्हणजे कठीण कठीण गोष्टी, अवघड गोष्टी ज्या वाटतात, डिफिकल्टीज, दुर्गाणी. तर दुर्गम गंतुम शक्यम म्हणजे तिथं जाणं, ते पोहोचणं, ते काम करणं मोठं कठीण. तर अशा ज्या गोष्टी आहेत तुझ्या जीवनातली संकटं म्हणा किंवा आव्हानं, मत्प्रसादात तरिष्यसि, ती तू माझ्या कृपेने पार जाशील, त्यांच्या पार तू जाशील, ती सगळीच तुझे संकटं टळतील, तू त्या त्या कठीण परिस्थितीतून पार होशील. अथ चेत त्वम अहंकारात न श्रोष्यसि विनंक्ष्यसि. जर का तू तुझ्या अहंकारापायी ऐकलं नाहीस तर तुझा नाश होईल. नाश होईल याचा अर्थ तुला काही मिळणार नाही, न इथे तुला कीर्ती संपदा सगळं मिळेल, न तुला पुण्य मिळेल की जेणेकरून मृत्यूनंतर तुला सुख वगैरे मिळेल. म्हणजे दोन्ही गोष्टींनी तू हे करशील, नुकसान करून घेशील. अथचेत त्वम अहंकारात, म्हणजे माझं म्हणणं असं आहे, मला असं वाटतंय, असं जे जे मी मी आहे त्याप्रमाणे जर का वागशील, जर का माझं नाही नाही न श्रोष्यसी, माझं ऐकणार नाहीस, तर मग तुला काही विशेष प्राप्ती होणार नाही, न इथे न नंतर, असं भगवान त्याला सांगतात. आणि असं म्हणतात की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, माणसाला थोडंसं स्वातंत्र्य मिळालं आहे की काय विचार करावा, कुठली इच्छा करावी, कुठलं कर्म करावं आणि आपलं भविष्य कसं बनवावं, हे माणसाला स्वातंत्र्य आहे. सगळ्यांनाच 24 तास असतात. तसेच आपण आपल्याला पाहिजे तसं उन्नत तिकडे जाऊ शकतो किंवा अवनतीकडे पण जाऊ शकतो. तर हे जे स्वातंत्र्य आहे त्याचा सगळ्यात उत्तम उपयोग म्हणजे ते परमेश्वराच्या पायी सोडून देणे आणि त्याची आज्ञा प्रमाण, त्यांनी सांगितलेले शास्त्र प्रमाण आणि साधू संत की ज्यांनी अनुभव घेतला आहे त्याचा, त्यांचं जीवन असं झालेलं आहे शांत, तृप्त, आनंदी, पूर्णपणे ज्ञानमय, तर त्यांचं ऐकणे, तर हे त्या स्वातंत्र्याचा खरा चांगला उपयोग आहे. ज्यावेळेला माणूस स्वतःच प्रयोग करतो, स्वतःच अनुभव घेतो, ठेचा खातो आणि मग शिकतो, तर हे करता करता आयुष्य निघून पण जातं. तर त्यापेक्षा हे जे सगळे मोठे लोक सांगतात तर त्याप्रमाणे आपण आपला विचार बदलणं, स्वतःला वळवून घेणं हे जास्त चांगलं आहे. आता पुढे बघा 59व्या श्लोकात काय सांगतात पहा. यदहंकारमाश्रित्य
यदहङ्कारमाश्रित्य
न योत्स्य इति मन्यसे
न योत्स्यति मन्यसे।
मिथ्यैष व्यवसायस्ते
मिथ्येष व्यवसायस्ते।
प्रकृतिस्त्वां नियोक्ष्यति.
प्रकृतिस्त्वां नियोक्ष्यति।
पुढे बघा आणखीन भगवान त्याला एक अशी धमकी तर नाही म्हणता येणार, पण सावधानीचा इशारा देत आहेत. यत जर का तू अहंकारम आश्रित्य, तुझा जो अज्ञानातून आलेला विचार आहे तर तोच मानलास, न योत्स्य इति मन्यसे, आणि मी लढत नाही असं म्हटलास, मिथ्या एष व्यवसायस्ते, हा तुझा विचार, हा तुझा निर्णय खोटा ठरेल. प्रकृतिस्त्वाम नियोक्ष्यति, कारण तुझा स्वभाव जो आहे क्षत्रियाचा तर तो तुला लढायला लावेल. तू जरी आत्ता इथे असं म्हणतोस, तुम्हाला आठवणार नाही, पण दुसऱ्या अध्यायामध्ये जेव्हा गीतेची सुरुवात झाली तेव्हा अर्जुनांनी हेच शब्द वापरले होते, न योत्स्य, मी लढणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. आणि मग तो चूप बसला होता. दुसऱ्या अध्यायामध्ये इथे एव मुक्त्वा ऋषिकेशम गुडाकेश परंतप, दुसऱ्या अध्यायातला 9वा श्लोक, न योत्स्य इति गोविंदम उक्त्वा तूष्णीं बभूव सः.
अशा प्रकारे ते पहिल्या अध्यायात तर सगळं सांगितलं त्यांनी की अरे युद्ध केलं तर सगळी मोठी माणसं जातील आणि मग स्त्रियांचं काय होईल, सगळा अराजक माजेल इथे, कोणी येऊन त्यांच्यावर अत्याचार करतील, असं वगैरे सगळं सांगितलं. आमचे पितर खाली पडतील, आमचे सगळे कुळपरंपरा कुळाचार सगळे राहतील. तर हे सगळं सांगितलं आणि म्हटलं की म्हणून मी लढणार नाही, न योत्से, असं सांगून तो गप्प बसला होता. आता तिथून पुढे भगवंतांनी सगळी गीता सांगितली, त्यांनी पण छान समजून घेतली, मध्ये मध्ये प्रश्न विचारले. हां, त्यामुळे भगवंताला कळलं की ह्याला काय काय समजलं. आता इथे म्हणतात की शेवटी त्याची आठवण करून दिली, यत अहंकारम आश्रित्य न योत्से इति मन्यसे मिथ्या एष व्यवसायस्ते प्रकृतिस्त्वां नियोक्ष्यति. जर का त्या अहंकाराला तुझ्या बळी पडून तू जर का मी लढणार नाही हाच निर्णय तुझा कायम ठेवलास जो की तो बोलला होतास, तर मग तो काय राहणार नाही, टिकणार नाही. आत्ता तुला हे असं वाटतंय मनात, हे द्रोणाचार्य हे भीष्माचार्य कसं लढावं, म्हणून तू कदाचित लढणार नाहीस. पण पुन्हा जेव्हा तुला आठवेल की दुर्योधनाने दुःशासनाने द्रौपदीची कशी विटंबना केली होती आणि युधिष्ठिराचा किती अपमान केला होता तुझ्या मोठ्या भावाचा, आणि तुमचा न्याय्य जो हक्क आहे राज्याचा तो कसा नाही दिला त्यांनी, आणि प्रजेचं कसे ते शोषण करत आहेत, हे सगळं जेव्हा तुला दिसेल तेव्हा तू स्वस्थ नाही बसू शकणार. तू तलवार गदा धनुष्य बाण हाती घेऊन, भाले सगळं हाती घेऊन तू तुटून पडशील जिथं आहेस तिथे. कुठेही तू जरी हिमालयात जरी गेलास समजा हे सगळं सोडून, तरी तुला त्या स्मृती सगळ्या आणि तुझा स्वभाव क्षत्रियाचा राज्यकर्त्याचा स्वस्थ नाही बसून देणार. तिथे फार तर तू झाडं कापशील तलवारीने आणि सगळे हे हिमालयातली झाडं तू हे करून टाकशील. तर म्हणून तुला लढावं लागेल, कारण स्वभाव शेवटी जे त्याप्रमाणेच आपण करतो. तुकाराम महाराजांचा प्रसिद्ध अभंग आहे मूळ स्वभाव जाईना, त्याच्यात प्रत्येक पदामध्ये असं अंग आहे त्या अभंगामध्ये. तर त्यांनी एक उदाहरण दिले त्याचं, वाघ्या मुरळी जे असतात जेजुरीच्या खंडोबाचे वाघ्या मुरळी जे गोंधळ वगैरे करतात, ते कवड्यांच्या माळा वगैरे घालतात असे. तर ते म्हणतात की आधी होता वाघ्या, त्याचा केला पाग्या, त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. तर म्हणजे अगोदर तो असा तो भृत्य होता, त्याला भृत्या म्हणतात, भृत्य म्हणजे सेवक, तो देवीचा सेवक होता आणि ते मशाल घेऊन वगैरे नाचतात ते देवीची गाणी म्हणत. तर तसं होता. पण त्याला घोडा मिळाला, तलवार मिळाला, तो सरदार झाला, सैनिक झाला. पण तरी तो येळकोट येळकोट चांग भलं, सदानंदाचं चांग भलं, हे जे करणं आहे ते काही स्वभाव जात नाही. तर तसं इथे ते अनेक तशा हे देतात, उदाहरणं देतात त्याच्यामध्ये. तर ते मूळ स्वभाव जो आहे तो जात नाही, म्हणून तू पण तसंच करशील अर्जुना. तर कशाला असं ना. आणि मग तेव्हा पुन्हा निर्णय बदलायचा, मग लोकांमध्ये असं होईल की अरे एकच विचार धरून नाही ठेवला, सारखा बदलत आहे.
मग त्यापेक्षा आत्ताच तू ह्या जो विचार आहे तुझा ती खोटी दया आहे. आत्ता जी ही दया आली तुला यांची, आपल्या मोठ्या मोठ्या लोकांची, जे गुरु आहेत माझे, आजोबा आहेत माझे, तर ही दया खोटी आहे, तू ही सोडून दे. अनाठाई आलेली दया आहे ती. आता डॉक्टर समजा आहेत आणि डॉक्टरांच्या समोर एक पेशंट आला की ज्याला असं खूप मोठं गँग्रीन किंवा मोठा फोड काहीतरी झालेला आहे, त्याच्या जीवाला धोका आहे त्याच्यामुळे. तर आता डॉक्टर म्हणतील की नाही, हे कापून टाका तरच तुम्ही जिवंत राहाल. तिथे जर का डॉक्टरांनी दया केली, अरे कसं काय कापू, ह्याला दुखेल, मग त्याच्यातून रक्त वाहील, ते काय ते म्हणतील की ॲनेस्थेशिया द्या म्हणजे दुखणार नाही, आणि अँटीसेप्टिक सगळं वापरा म्हणजे ते पुढं आणखीन हे होणार नाही, रक्ताची बाटली तयार ठेवा, गरज लागली तर ते करू, पण कापावं लागेल. ती जर का दया आहे का उपयोगी डॉक्टरांनी, ते तर ती उलट जीवघेणी ठरेल. तर त्याप्रमाणे सगळ्या भावना चांगल्या आहेत, पण कुठे करायच्या त्या हा पण विवेक पाहिजे. तर त्याप्रमाणे भगवान इथे सांगतात की अर्जुना, तू क्षत्रिय आहेस, तुझं कर्तव्य आहे की प्रजेला एक समर्थ असं आणि योग्य असं शासन देणं, तर त्याच्यामुळे तू तसंच करशील, जरी आत्ता म्हणतोस नाही लढणार तरी. तर त्यापेक्षा तू माझं ऐक आणि लढ. आता आपण उद्या आणखीन काय ते पाहूया. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.